कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगड येथील गजापुर येथे घडलेल्या हिंसाचाराचा जालन्यात एम.आय.एम पक्षाने नोंदवला निषेध. जालना शहरातील लतिफशाह बाजार येथे करण्यात आलं एक दिवसीय धरणे आंदोलन. हिंसाचार घटनेतील दोषीवर शासनाने कायदेशीर कारवाई करावी, एम.आय.एम पक्षाची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगड येथील गजापुर येथे घडलेल्या हिंसाचाराचा जालन्यात एम.आय.एम पक्षाने निषेध नोंदवला. जालना शहरातील लतिफशाह बाजार येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करत एम.आय.एम पक्षाने गजापूर येथील हिंसाचाराच्या घटनेचा जाहीर निषेध केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड जवळील गजापूर येथील जामा मस्जिदची 14 जुलै रोजी काही समाजकंटकांनी तोडफोड करून पवित्र धार्मिक ग्रंथाची जाळपोळ केली होती. गजापूर गावातील अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली काही समाजविरोधी घटकांच्या जमावाने कायदा हातात घेऊन मस्जिदीचीही तोडफोड करून मिनारवर देखील हातोडा चालवला होता. त्या घटनेनंतर आता राज्यातील मुस्लिम समाज आक्रमक होत असून दोषींवर कारवाईची मागणी करत आहे. त्या अनुषंगाने आज जालन्यात एम.आय.एम पक्षाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी गजापूर हिंसाचार घटनेतील दोषींवर शासनाने कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी एम.आय.एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यांच्यावर भारतीय संविधानानुसार कडक कलमे लावून सरकारी कामात अडथळा, पोलिसांवर तलवार हल्ला, महिलांचे विनयभंग तसेच जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला, घरफोडी व लुटालूट, प्रार्थनास्थळावर दगडफेक, धार्मिक ग्रंथ पेटवण्यावर समाजकंटकावर कायदेशीर कारवाई व्हावी, अशा समाजकंटकावर कठोर शासन व्हावे अशी विनंती मुस्लिम समाजातर्फे करण्यात आली आहे. उपरोक्त घटनेवर कडक कारवाई झाली नाही तर सर्व संविधानप्रिय लोकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात देखील या निवेदनात सांगण्यात आले आहे. निवेदनातील मागण्या पुढीलप्रमाणे: UAPA कायद्याअंतर्गत हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी. संबंधित निष्क्रिय पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे तात्काळ निलंबन करण्यात यावे. धार्मिक स्थळांची तसेच मुस्लिम समाजाच्या घरांची, दुकानांची शासनाने नुकसान भरपाई द्यावी. या हल्ल्यामधील जखमींना प्रत्येकी 5 लाख रुपये देण्यात यावे. या सर्व घटनेची सखोल चौकशी CID मार्फत करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी एम.आय.एम जिल्हाध्यक्ष शेख माजेद, जोहेद अन्सारी, फैसुद्दीन अन्सारी, अमान शेख, शोएब खान, अनवर मनियार, शेख शाहरुख, शेख आवेज, नोमान बागवान, समद बागवान, राहिल शेख, दानिश बागवान, अर्शद बागवान, शोएब शेख, अरमान शेख, अरबाज बागवान, युसुफ शेख, अझहर शेख, समीर खान, गुड्डू शेख, ओवस बागवान, अकबर खान, परवेज खान, अरबाज बिल्डर यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जालना एम.आय.एम पक्षातर्फे लतीफशाह बाजार, जुना जालना येथे एक धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या धरणे आंदोलनाचा उद्देश एवढाच होता की 14 जुलै रोजी ज्या महाराष्ट्राच्या पुरोगामी राज्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे, स्वराज्याची स्थापना केलेली होती. त्या कोल्हापूर नगरीमध्ये खास करून अतिक्रमणचा वाद जिथे होता तो वाद सोडून विशाळगडच्या 5 किलोमीटर दूर गजापूर नावाचं एक गाव आहे, तेथील मशिदीवर काही समाजकंटकांनी हल्ला चढवला, कुराणाची विटंबना केली, त्याच्या प्रती जाळल्या आणि तेथील असणारे रहिवासी मुस्लिम समाजातील त्यांच्या दुकानावर, मकानावर, घरांवर आणि त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या घटनेचा निषेध म्हणून आज जालना एम.आय.एम पक्षातर्फे एक धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आंदोलनाचं निवेदन आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब यांना देण्यात आलेलं आहे.
काय मागणी?
आमची प्रमुख मागणी हीच आहे की या महाराष्ट्राच्या पुरोगामीला न शोभणारी घटना ही घडलेली आहे. महाराष्ट्रात दंगलराज, हिटलरशाही हे चालणार नाही. बुलडोजर राज महाराष्ट्रात खपून घेणार नाही. इथे हिंदू मुस्लिम एकताचा प्रतीक आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे. ही गोष्ट काही संघी लोकांना पचत नाही आहे, त्यामुळेच हा असा प्रकारचा प्रकरण घडत आहे आणि या लोकांवर UAPA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. या प्रकरणाची CID मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. ज्या लोकांचा घरांचा आणि जे जखमी आहेत त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये शासनाने तत्काळ मदत द्यावी आणि ज्या घरांचा नुकसान झालेलं आहे याची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करण्यात यावी आणि ज्या या लोकांवर कडक ते कडक कारवाई जर नाही झाली तर याच्याहून जास्त मोठा मोर्चा जालना शहरामध्ये निघाल्याशिवाय राहणार नाही.